Pune शहरात कोयत्याच्या माध्यमातून दहशत पसरवण्याचे प्रयत्न जे आहेत ते मोठ्या प्रमाणात सुरू असतानाच आता दुसरीकडे पिस्टल ज्या आहेत त्या देखील अनेकांकडे सहजतेने उपलब्ध होत असल्याचं समोर आलं आहे. कारण आज Pune पोलिसांनी जवळपास 7 पिस्टल ज्या आहेत त्या जप्त केलेल्या आहेत. एकूणच या संदर्भातली काय अधिकची माहिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत DCP crime Nikhil Pingale sir आहेत. सर, काय एकूणच माहिती आहे? 7 पिस्टल जे आहेत ते तुम्ही जप्त केलेले आहेत आणि यामधले जे आरोपी आहेत ते किती आहेत?
यामध्ये आपण अद्याप पाहतो 9 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. 7 firearms आपण ताब्यात घेतले आहेत त्यांच्याकडून आणि 12 राऊंड्स हे देखील हस्तगत केलेले आहेत. याच्यामध्ये ढेबे नावाचा जो आरोपी आहे त्याने मध्य प्रदेश बॉर्डरवरनं हे वेपन्स आणलेत. आणल्यानंतर त्यांनी ते वेगवेगळ्या लोकांना पुरवलेले आहेत. पैकी एक वेपन जे आहे ते त्यांनी स्वतःकडे ठेवलेलं. आपल्याला जी माहिती मिळाली होती ती बिडकर नावाच्या आरोपीबाबत मिळाली होती आणि त्याच्याकडे एक वेपन असल्याची माहिती होती. त्याला ताब्यात घेतल्यानंतर, वेपन रिकवर केल्यानंतर त्याच्यातून उलगडा होत गेल्यावरती या उर्वरित 6 वेपन्सची आपल्याला माहिती मिळाली आणि अखेरीस आपण सर्वच्या सर्व 6 वेपन इन्क्लुडिंग आधीचं एक असं एकूण मिळून 7 आणि 12 त्याच्यासाठी आणलेले राऊंड्स या सगळ्यांना ताब्यात घेऊन, या सगळ्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती कारवाई करू शकलो.
हे 7 वेपन जे आहेत ते कोणकोणत्या भागातून तुम्ही जप्त केलेले आहेत आणि हे आरोपी नेमके कुठले आहेत?
हे Pune शहराच्या विविध भागामधून आपण जप्त केले आहेत. आपल्याला याच्यातली काही माहिती साताऱ्यात सुद्धा मिळाली, काही फलटण या भागातून आलेली आहे. आणि एकंदरीतच असा कुठला स्पेसिफिक एरिया नाही आहे की जिथं याचा वापर केला जात होता किंवा होणार होता किंवा कोणी एका स्पेसिफिक एरियामधल्या व्यक्तीने ते घेतलं होतं. पण अगदी सिंहगड रोडपासून आंबेगाव किंवा जिल्ह्याच्या बाहेरची सुद्धा ठिकाणं, या सगळ्या ठिकाणी जाऊन आपल्या टीम्सने काम करून संबंधित आरोपींना ताब्यात घेऊन ही कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये सिंहगड पोलीस स्टेशनचा टीम असेल किंवा परिमंडळ 2मधल्या टीम्स असतील किंवा क्राईमच्या ज्या टीम्स असतील त्याच्यामध्ये सुद्धा युनिट 2 असेल, युनिट 3 असेल, प्रत्येकाने योग्य ते परिश्रम घेऊन ही कारवाई पूर्ण केली आहे.
सर, हे जे pistols आहेत ते नेमके पुण्यामधून कुठून आलेले आहेत? कोणाकडनं यांची देवाणघेवाण कोणाकडनं झालेली आहे आणि याचा वापर झाला का?
मी जसं तुम्हाला म्हटलं की ढेबे नावाचा जो हा इसम आहे याने खरं तर हे जाऊन आणलेले आहेत आणि त्याच्याबद्दलही अजून अधिक तपास चालू आहे की अजून कोणी सोबत होतं का.
त्याला आणून देणारा अजून कोणी होतं का? पण अद्याप पावे तो जे investigation मध्ये माहिती मिळाली त्याच्यामध्ये या व्यक्तीने ते आणले आणि पुण्यातल्याच इतर व्यक्तींना ते पुरवले. सुदैवाने त्याचा अद्याप पावे तो कुठलाही वापर झाल्याचा आपल्याकडे पुरावा नाही किंवा तशी माहिती नाही, परंतु त्याचा निश्चित वापर जीवित हल्ला, जीवितहानी पोचवण्यासाठीचा जो हल्ला आहे त्याच्यासाठी एका पर्टिक्युलर केसमध्ये होण्याची दाट शक्यता होते, ज्याच्यामध्ये सुरुवातीचा जो बिडकर आरोपी आहे त्याचं वैयक्तिक काही त्याच्या चुलत मामाबरोबर जे वैर आहे त्याच्यासाठी त्यांनी ते हत्यार आणण्याची आपल्यापर्यंत माहिती होती. तर त्याच्यामुळं अशा प्रकारच्या गोष्टींसाठी हे आणले गेले होते हे निश्चित.
यामध्ये सर फक्त हे 7च वेपन आणले होते की यापेक्षा जास्त वेपन आणल्याची शक्यता आहे आणि मोठं रॅकेट जे आहे ते याच्यामधून ओपन होऊ शकतं का असं?
अद्याप पावे तो जे investigation झालं आहे मॅडम, त्याच्यामध्ये 7च वेपन आणले होते आणि ते सगळे 7च्या 7 आपण रिकवर केलेले आहेत. त्याच्यापेक्षा जास्त वेपन असण्याची शक्यता पण जरा कमी आहे, कारण की ते आणायला तेवढी आर्थिक परिस्थितीसुद्धा त्या पद्धतीची पाहिजे की आपण ते सगळे आणू शकू. याच्यापेक्षा मोठं रॅकेट असेल का, तर खरं तर आत्ता जे काही आहे ते रॅकेट किमान मी म्हणतो 70, 75, 80, 90% तरी आपण ओपन अप केलेलं आहे. याच्यातला जो महत्त्वाचा घटक राहतो तो म्हणजे तिकडे गेल्यावरती पुरवले कोणी, त्याच्याबाबतचा तपास चालू आहे. त्या तपासासाठी आपल्याला आपल्या टीम ज्या आहेत त्या बाहेर वर्कआउट करतात आणि त्याच्यासाठी अजून टीम्स बाहेर पाठवायला लागणार आहेत, तर ते काम चालू आहे. त्याच्यामुळे त्या उरलेल्या 10-20% मी आत्ता बोलणं योग्य ठरणार नाही.
एकूण किती रुपयांचा मुद्देमाल सर आत्ता आपण हस्तगत केला आहे?
जवळपास 2 लाखापेक्षा जास्त किमतीचा हा मुद्देमाल आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर जवळपास 2 लाखांपेक्षा अधिकचा मुद्देमाल जो आहे तो आता Pune Crime Branchने जो आहे तो हस्तगत केलेला पाहायला मिळतोय. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.